देशभरात राष्ट्रीय पात्रता आणि प्रवेश परीक्षा रविवारी पार पडली. छत्रपती संभाजीनगरात एकोणीस हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. दरम्यान एका परीक्षा केंद्रावर प्रेयसीला भेटण्यासाठी आलेल्या प्रियकराची चर्चा होत आहे. प्रेयसीच्या घरी प्रेमप्रकरण समजल्यानं तिचा मोबाईल काढून घेण्यात आला. यामुळे दोघांमध्ये तीन महिन्यांपासून बोलणं नाही आणि भेटही झालेली नाही. शेवटी ती परीक्षेसाठी येणार असल्याचं समजताच प्रियकराने दोन मित्रांना सोबत घेऊन परीक्षा केंद्र गाठलं. पेपर संपताच परीक्षा केंद्रात जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रियकरासह दोघांना पोलिसांनी पकडल्यानंतर सगळी प्रेमकहाणी तरुणानं पोलिसांना सांगितली. प्रेयसी परीक्षेला आल्यावर तिला भेटायचं असं ठरवून प्रियकर परीक्षा केंद्रावर आला. तिचे वडील परीक्षा केंद्राबाहेर असतील त्यामुळे त्यांच्यावर लक्ष ठेवायला सोबत दोन मित्रही आले होते. पेपरवेळी परीक्षा केंद्रात घुटमळणारे तरुण पेपर संपताच आत घुसण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा पोलिसांनी दोघांनाही पकडलं. पोलिसांनी पकडताच प्रियकराने त्याची प्रेमकहाणीच सांगून टाकली. तीन महिन्यांपासून भेट झाली नाही. तिच्या घरी कळाल्यापासून तिचा मोबाईल काढून घेतलाय. परीक्षेला सोडायला तिचे वडील आलेत. त्यांच्यामुळे आमची भेट झाली नाहीये. आता नजर चुकवून भेटणार आहे. तिला शेवटचं भेटायचंय. लग्नाचं विचारायचंय. म्हणून भेटून द्या, अशी विनंती प्रियकराने पोलिसांकडे केली. प्रेयसीला परीक्षा संपल्यावर परीक्षा केंद्राच्या परिसरातच भेटायला आलेल्या प्रियकराला पोलिसांनी या विनवणीनंतर आत सोडलं. तीन महिन्यांनी भेटल्यानंतर दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद होता. भेटून दोघेही आपापल्या घरी निघून गेले. पण जाताना तरुणाने भेट घडवून आणणाऱ्या पोलिसांचे आभार मानले. आता या प्रेमळ भेटीची चर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेतली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.